हो, आज ह्या ज्या इच्छुक उमेदवारांच्या ज्या मुलाखती या ठिकाणी चालू आहे त्याबद्दल काय सांगाल?
आज अ, चिखली विधानसभा मतदारसंघ, मेहकर मतदारसंघ आणि सिंदखेड राजा मतदारसंघातल्या नगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्यासाठीच्या मुलाखती आज अ, इथे मीरा हॉटेलमध्ये आज आयोजित केलेल्या आहेत आणि प्रचंड उत्साह आहे कार्यकर्त्यांमध्ये. खूप अ, अ, एका एका प्रभागातून चार चार, पाच पाच, दहा दहा अशा प्रकारचे उमेदवार आमच्याकडे आलेले आहेत आणि प्रचंड उत्साह आहे त्यांच्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज आपण मीरा हॉटेल चिखली या ठिकाणी आलेलो आहोत आणि शिवसेना शिंदे गटाचे जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती या ठिकाणी सुरू आहे. त्यापैकी आपल्यासोबत इच्छुक उमेदवार या ठिकाणी आहेत. तर आपलं नाव?
मंगेश सुरेश गायकवाड.
अच्छा.
माळीपेठ, मेहकर, जिल्हा बुलढाणा.
बरं, कोणत्या प्रभागातून?
प्रभाग सहा, मेहकर नगर परिषद.
पण काय सांगणार आजच्या दिनी या ठिकाणी ह्या जी मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहे?
माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब आणि आमच्या मेहकर लोणार विधानसभा मतदारचे माजी आमदार संजयजी रायमुलकर साहेब आणि शिवसेना जिल्हा प्रमुख, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय संजयभाऊ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज शिवसेनेचे जे इच्छुक उमेदवार आहेत, मेहकर न- नगर परिषदेचे सर्व जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांची बैठक या ठिकाणी व इंटरव्ह्यू घेण्यात आलेला आहे.
निष्ठावान कार्यकर्ते आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय.
शंभर टक्के गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून माननीय केंद्रीय मंत्री प्रतापरावजी जाधव साहेब हे संपूर्ण जिल्हा आपल्या स्वतःच्या कामाच्या ख्यातीने संपूर्ण जिल्हाभर जे पस्तीस चाळीस वर्ष झाले हे काम करत आहेत आणि त्या कामाचं फळ गेले एकोणीसशे नव्वद पासून चार वेळेस आमदार मेहकर लोणार मतदारसंघाचे, चार वेळेस खासदार आणि सध्या केंद्रीय मंत्री माननीय प्रतापरावजी जाधव साहेब यांनी ढगाला हात लावलेला आहे. त्यामुळं त्यांच्या शब्दाला मान देऊन जे काही उम- इच्छुक उमेदवार असतील ते एका प्रभागात पाच जरी असेल त्यापैकी एकाला तिकीट मिळणार आहे आणि ते सर्व मिळून एकाला तिकीट देतील. पण बाकीचे चार जण आहेत, चार इच्छुक उमेदवार असतील ते एका ताकदीनं खा- माननीय खासदार प्रतापराव जाधव साहेब, आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या शब्दाखाली ते उमेदवार निवडून आणण्याचे आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू.
भाऊ, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव गणेश मधुकर भालेराव.
अच्छा, तर कुठून आलात?
मी मेहकरून आलो आहे.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी हे ज्या मुलाखती घेतलेल्या आहेत त्याबद्दल काय सांगणार?
आज या ठिकाणी मेहकरून आम्ही आलेलो आहे. संपूर्ण जिल्ह्याभराच्या बैठकीसाठी, इच्छुक उमेदवाराच्या मुलाखतीसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमच्या मुलाखती या या देशाचे केंद्रीय मंत्री आदरणीय आमचे आधारवड प्रतापरावजी जाधव साहेब आणि जिल्हा संघ संपर्क प्रमुख संजय भाऊ गायकवाड आणि आमच्या मेहकर अं, विधानसभेचे आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या मुलाखती होत आहेत.
नुकताच या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती मीरा हॉटेल चिखली या ठिकाणी चालू आहे.
बरेच मान्यवर मंडळी पक्षाची या ठिकाणी आलेली आहेत. आयुष्य मंत्री जे आहेत आदरणीय प्रतापरावजी जाधव साहेब असतील, आमदार संजयजी गायकवाड असतील, त्याच्यानंतर माजी आमदार संजयजी रायमुलकर असतील, शशिकांत दादा खेडेकर असतील, असे विविध जे जिल्हा प्रमुख आहेत ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी जे मुलाखती या ठिकाणी झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये काय सांगणार? आपण कुठून आलात?
मी तसा मूळचा रहिवासी संभाजीनगर. मी प्रभाग क्रमांक तेरामध्ये सर्वसाधारण महिलेमधून माझ्या आईचा अर्ज भरणार आहे ब साठी. आणि मी संभाजीनगराचा जो आता लोकचा हे बघता पाहता की घराणेशाही असो किंवा तेच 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 चेहरे असो, यावेळेस नवीन चेहऱ्याला संधी द्यावी यासाठी मी मा इथं इंटरव्ह्यू देण्यासाठी आलो आहे. मी शिवसेनेकडं शिवसेनेकडं शिंदे गटाकडं तिकिटाची मागणी केलेली आहे.
दुसरे इच्छुक उमेदवार आपल्या सोबत आहेत चिखलीमधनं नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस चे इच्छुक उमेदवार आणि त्यांनी या ठिकाणी नुकतीच मुलाखत या ठिकाणी या ठिकाणी दिलेली आहे. काय सांगणार, आज या ठिकाणी आपण मुलाखत दिलेली आहे?
मी आज प्रभाग क्रमांक चौदा मधून ब म्हणून सर्वसाधारण मध्ये अर्ज केलेला आहे. तर मला असं वाटतं की मी एक शिवसैनिक आणि उपशहर प्रमुख आहे. सतत मी पाच सहा वर्षापासून शिवसेनेमध्ये काम करतो आणि सगळ्याच्या समस्या वार्डामध्ये माझ्या प्रभागामध्ये असं सुख दुःख प्रत्येक याच्यामध्ये जय जोगेश्वरी आमचं उत्सव मंडळ आहे त्याचा स्वतः मी अध्यक्ष राहिलेलो आहे. आणि मी कोणाच्याही सुखा दुःखात चौदामध्ये राहतो, कोणाचं दुःख असो कोणाचं सुख असो, आतापर्यंत मी प्रभागामध्ये खूप काही कामं केलेली आहेत. रक्तदान शिबिर असो, त्याच्यानंतर आरोग्य शिबिर असो, मी स्वतः स्वखर्चातून कामं केलेली आहे आणि घेतलेले बी आहेत. आणि याच्यानंतर मला फक्त विलास भाऊंनी स्वतःही कॉल केला होता की तू चौदामध्ये अर्ज भर आणि मी भरणार आहेच, कारण की मला अपेक्षा आहे की मी चौदा प्रभाग चौदामधून उमेदवार नक्की निवडून येईल, कारण की तेवढा आशीर्वाद जनतेचा माझ्या सोबत आहे.
बरं, बलाढ्य उमेदवार या ठिकाणी आपल्या रेसमध्ये या ठिकाणी राहणार आहेत, त्यांना कसं आपण शह देण्याचा प्रयत्न करणार?
मला असं वाटतं माझ्यासोबत तर दोन आहे आणि मी मला प्रभागामधून सतत मी काम करत आहे आणि मला जनतेचा माझ्यासोबत आशीर्वाद आहे आणि जनतेचा आशीर्वाद घेऊन मी पुढे जाणार आहे, मला एवढं माहिती आहे.
मित्रांनो, जनतेचा आशीर्वाद या ठिकाणी त्यांना आहे असं या ठिकाणी शाश्वत त्यांनी दिलेली आहे. हे होते आपल्यासोबत चिखली नगर परिषदेमध्ये इच्छुक उमेदवार. आपण कुठून आलात?
देऊळगाव राजा.
अच्छा, आपलं नाव?
अतिश रामा खराट.
बरं, कोणत्या प्रभागातून आपण निवडणूक लढवणार आहात? इच्छुक
प्रभाग क्रमांक सात ब, महिला, सर्वसाधारण महिला.
सर्वसाधारण महिला म्हणजे तुम्ही?
पत्नी माझी.
अच्छा, बरं, काय सांगणार, काय ध्येय आहे या ठिकाणी?
या निमित्ताने आता नवीन चेहऱ्यांना संधी मिळाली पाहिजेत आणि नवयुवकांना संधी मिळाली तर नक्कीच ते संधीचं सोनं करू शकतात आणि विकासाला चालना देऊ शकतात. मुलाखती आमच्या काही जणांच्या झालेल्या आहेत, काही जणांच्या बाकी आहेत. त्यांनी सर्वच गोष्टी ते तपासतात की बाबा उमेदवार किती सक्षम आहेत, आपल्या पक्षाचं नाव किती लौकिक करू शकतात किंवा पक्षासाठी किती अनुकूल असू शकतात, या संदर्भात त्यांनी चर्चा केलेली आहे.